अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, हा तुझ्यासाठी चमत्कारिक संदेश आज मी घेऊन आलो आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. बाळा, तुझ्याकडे दहा मिनिटे वेळ असेल तर तुझे मन शांत ठेवून एकाग्र चित्तेने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ आणि तिथून पुढे तुझ्या आयुष्यामध्ये काय कायापालट होणार आहे ते स्वतः पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आज हे ब्रह्मांड नायक तुला सांगत आहे की आता खचून जाण्याची वेळ नाही, तर परत एकदा उत्साहाने तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करण्याची वेळ आली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. याचसाठी हा चमत्कारिक सुंदर संदेश तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता जी काही चिंता असेल, जो काही ताणतणाव असेल तो आता विसरून एका नवीन आयुष्याला, एका नवीन सुंदर जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करून तर पहा. मग बघ, ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या आयुष्यामध्ये काय चमत्कार करणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ही शक्ती तुझ्या सदैव पाठीशी आहे ना, मग घाबरतो कशाला? याचे स्मरण ठेव. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुमच्या पाठीशी निरंतर आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते तुझ्यासाठी अनपेक्षित घडणार आहे. हो बाळा, कारण तू आजपर्यंत ज्या गोष्टींची, ज्या वेळेची, ज्या ध्येयाची, ज्या स्वप्नांची पूर्ण होण्याची वाट पाहत होतास, आता बाळा ती वेळ आली आहे. आता ते सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. हो बाळा, आजपासून, आतापासून तुझ्या सर्व दुःखाचा, चिंतेचा, काळजीचा शेवटचा दिवस, शेवटचा क्षण आहे असे समज. आता ही ब्रह्मांडाची शक्ती, ही गुरुमाऊली तुझा हात धरून तुझ्या प्रत्येक कार्यात तुझ्यासोबत खंबीरपणे उभी आहे याचे स्मरण ठेव. हा तुझा प्रचंड विश्वास जो माझ्यावरती आहे ना, तो कधीही ढळू देऊ नको. जी काही तुम्ही आमची मनापासून आजपर्यंत भक्ती केली आहे, नामस्मरण केले आहे बाळा, हे सर्व मी पाहत आहे. हे करत असताना तुझ्या मनामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या कुटुंबावरती खूप वेळा दुःखाचे प्रसंग आले, तरी बाळा तू डगमगला नाहीस, तू माघार घेतली नाहीस, तू आमच्या सेवेमध्ये कधीही अंतर दिले नाहीस. बाळा, हे पाहून आमचे मन खूप प्रसन्न झाले आहे. आता बाळा चिंता नको. आजपर्यंत तुझ्या सर्व कार्यांना इथून पुढे गती मिळणार आहे. जी काही तुझी इच्छा आहे, जे काही स्वप्ने आहेत, ध्येय आहेत, जे अपुरे राहिले आहेत ते बाळा आता पूर्णत्वास जाणार आहेत. तुझ्या कुटुंबामध्ये एक खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा कधीही खचून जायचे नाही, कोणासमोरही कधीही लाचार व्हायचे नाही, कोणासमोरही आपले दुःख व्यक्त करायचे नाही आणि रडायचे तर अजिबात नाही. तुम्हाला खंबीर विश्वास स्वतःवरती आहे ना? मग या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवून सर्व काही आपले आता चांगलेच होणार आहे. फक्त हेच मनामध्ये ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता एक गोड बातमी तुझ्या दिशेने येत आहे. काही चमत्कारिक संदेश, काही चमत्कार तुझ्या दिशेने धावत्या गतीने येत आहेत. बाळा आता तुझ्या आयुष्यात खूप आनंदाचे दिवस सुरू होणार आहेत. सर्व दुःखाचे दिवस आजपर्यंतचे पूर्णतः विसरून जा आणि जे काही आजपर्यंत तू सहन केले आहेस आता मागे वळून पाहायचे नाही, कारण आजपर्यंत जे काही झाले ते झाले, तो तुझा भूतकाळ होता. आता तुला तुझ्या या वर्तमान काळामध्ये जगायचे आहे. या वर्तमान काळामध्ये जे काही जी काही परिस्थिती असेल त्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करायचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात खूप मोठे दुःख भोगावे लागले आहे बाळा, ते आता सर्व विसरून जा. तुझ्या आयुष्याला एक नवीन सुंदर सुरुवात कर आणि नवीन सकारात्मक विचाराने आणि आनंदाने तुझ्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊन सर्व काही आपल्या मनासारखे होणार आहे. हाच खंबीर मनामध्ये विश्वास ठेवून एक एक पाऊल पुढे टाकत राहा, कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही तुझी स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे ना, मग घाबरतो कशाला? स्वामी भक्तांनो, आपली swami माऊली आपल्या पाठीशी सदैव आहे ना, मग आपण कधीही कुठल्याही गोष्टींना घाबरण्याचे काय कारण, कुठलीही चिंता करण्याचे काय कारण? आता ही ब्रह्मांडाची शक्ती जर आपल्या बरोबर आहे तर कोणत्याही वादळांना तोंड देण्याची शक्ती आपल्यामध्ये येणार आहे. प्रत्येक वादळांना, प्रत्येक संकटांना न घाबरता आपल्याला पुढे जायचे आहे. याचे स्मरण ठेवून की आपल्या पाठीशी आपली swami माऊली खंबीरपणे उभी आहे. आपल्या स्वामींचे दिव्य आशीर्वाद, ते प्रेम, ते आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहेत. याचे स्मरण ठेवून आपल्या आयुष्याची सुरुवात सकारात्मक विचाराने करून पाहायची आहे आणि आपल्या आयुष्यात येणारे दिवस खूप वेगळे असणार आहेत याचा अनुभव आल्यास नक्की शेअर करा. swami म्हणतात, बाळा माझ्या सेवेत आहेस ना, माझ्या नामात आहेस ना, माझ्या भक्तीमध्ये आहेस ना, तर तुझ्या अंतरात्म्यामध्ये मी आहे. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा माझ्या शक्तीचे वलय तुझ्या सभोवताली असते. याचा अनुभव कधीतरी घेऊन बघ. हो बाळा, आता तुझ्या या भक्तीचे तुला फळ मिळणार आहे. तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद, ते वैभव सर्व काही आता तुला मिळणार आहे. हो बाळा, कारण तू आजपर्यंत ज्याची अपेक्षा देखील केली नसशील ते तुझ्या समोर येणार आहे. आता तुझ्या भक्तीची परीक्षा संपली आहे. बाळा, काही दिवसातच तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. ज्या काही लोकांनी तुला तुझ्या आयुष्यात खूप त्रास दिला आहे, आता त्या लोकांपासून तुला दूर जाण्याची वेळ आली आहे. अशा नकारात्मक लोकांपासून तुला सावध राहण्याची गरज आहे. जेवढे सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात तुम्ही घेऊन याल तेवढे तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. कारण बाळा, नकारात्मक विचार आणि नकारात्मक विचाराने कुठलेही केलेले कार्य चुकीचे असते, त्याचा परिणाम चुकीचाच ठरतो. म्हणून आपल्या आयुष्यात कुठलेही कार्य हाती घ्या, पण ते चांगल्या मनाने घ्या, चांगल्या विचाराने घ्या, चांगल्या सकारात्मक विचाराने करायला घ्या. आणि हे सर्व करत असताना कधीही कोणाचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. थोरा मोठ्यांचा आपल्या हातून कधीही अपमान होणार नाही याची काळजी घ्या. swami म्हणतात, बाळा मला आई म्हणतोस ना, मग या आईचा तुला वेळोवेळी अनुभव आला आहे ना, मग आता मनात कुठलीही शंका न घेता तुझा आत्मविश्वास खंबीर ठेवून ज्या काही तुझ्या मनातील आता योजना आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न कर. कारण बाळा, कष्टाला पर्याय नाही, प्रयत्नांती परमेश्वर आहे. आणि ही परमेश्वराची शक्ती, ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे ना, मग घाबरतो कशाला?
निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा. ज्या काही पावलागणिक काटे येतील त्या काट्यांना दूर करणार करायसाठी ही ब्रह्मांडाची शक्ती आहे. मग आता चिंता नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली माझा पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा प्रत्येक संकटात, प्रत्येक वादळात, प्रत्येक तुझ्या चिंतेमध्ये तू एकटा होतास, घाबरला होतास, तुला काय करावे, कु तुझ्यासमोर कोणताही मार्ग नव्हता, सर्व दरवाजे तुझ्यासाठी बंद होते, तेव्हा बाळा एकदा मनाला विचार की या प्रत्येक संकटातून तुला बाहेर आणणारे, प्रत्येक काळजीतून, प्रत्येक चिंतेतून अलगदपणे तुला बाहेर आणणारे कोण आहे? तर ही तुझी ब्रह्मांडाची शक्ती आहे, स्वामी माऊली आहे, याचे स्मरण आहे ना? मग आता चिंता नको. आता कुठल्याही वादळांना ठणकावून सांग की मला आता घाबरण्याचे काय कारण? जर माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे ना, मग मला चिंतेचे कारण नाही. आता माझ्या आयुष्यात सर्व काही माझ्या मनाप्रमाणे होणार आहे. हो बाळा, आता चिंता करू नकोस. आता तुझ्या सर्व स्वप्नांना दिशा मिळणार आहे. जे काही तुझ्या कुटुंबासाठी तुझ्या मनामध्ये योजना आहेत त्या सर्व पूर्णत्वात जाणार आहेत. बाळा, तू जर माझा हात धरून ठेवलास ना, तर तुला आयुष्यात कुणाचेही पाय धरावे लागणार नाही. एवढा विश्वास आहे ना? मग प्रत्येक कामात एकनिष्ठ राहा. सर्व कामे आता होतच राहणार आहेत. फक्त या परमेश्वरावर विश्वास ठेवा, मनापासून श्रद्धा ठेवा की आपल्या मनातील आता सर्व पूर्ण योजना होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कुठलेही संकट आले तरी त्यांना टाळायचे नसते, तर संकटाचा सामना धीराने, संयमाने आणि आत्मविश्वासाने करायचा असतो. कारण प्रत्येक संकट हे थोड्या वेळासाठीच असते. जी संकटे येतात ती फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी येतात की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये न डगमगता, न खचता, न घाबरता प्रत्येक संकटाचा सामना करता की प्रत्येक संकटाला घाबरून खचून माघार घेता. हीच तर बाळा तुमची खरी परीक्षा असते आणि या परी परीक्षेमध्ये तू आता उत्तीर्ण झाला आहेस. हो बाळा, जी काही तुझी परीक्षा आम्ही आजपर्यंत घेतली आहे, आता आमच्या मनाप्रमाणे तू त्या परीक्षेमध्ये सफल झाला आहेस. आता चिंता करू नकोस.
कधी कधी आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. swami म्हणतात, बाळा, तेव्हा जो आपल्याला साथ देतो तो देतोच, पण ज्याला आपली साथ सोडायची आहे तो सोडून जातोच. ज्याला तुमची किंमत आहे त्याला जपा, ज्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका. swami भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.